मला असं वाटत असेल तर तुम्ही तक्रार करा ना इलेक्शन कमिशनकडे. मी तर वाटले नाहीत पैसे कोणाला, राणेसाहेबांनी कोणाला पैसे वाटलेले नाही आहे. तुम्ही आरोप करत असताना ते सिद्ध करण्याची स्वतः तयारी दाखवली पाहिजे. तुमच्या बाबतीत असंच म्हटलं जातं, तुम्ही खूप श्रीमंत आहात, तुमचे साखर कारखाने आहेत, तुम्ही सुद्धा पैसे वाटतात असं लोकं म्हणतात. आम्ही असं कधी म्हटलंय का? आम्ही त्यांच्याबद्दल आदर ठेवतो, जयंतरावांच्याबद्दल आदर ठेवतो. मी जरी त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलो राजकारणामध्ये तरी त्यांनीसुद्धा तो आज आदर ठेवलाच पाहिजे, कारण त्यांना राजाराम बापूंची परंपरा आहे, ज्यांनी वसंतदादांसारख्या दिग्गज नेत्याबरोबर लढत आपलं पोझिशन टिकवली, म्हणून आम्ही जयंतरावांचा सन्मान करतो. माझ्या मतदारसंघात येऊन असं बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार त्यांना नाही, कारण आम्ही त्यांचा मान ठेवतो, त्यांनीसुद्धा मान ठेवावा. मी जरी त्यांच्यापेक्षा लहान असलो तरी शेवटी चांगल्या प्रवृत्तीचा मान ठेवला पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अनेक वर्ष राष्ट्रवादी हरत असलेली सीट मी त्यांना निवडून आणून दाखवली. मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या मतदानामध्ये एक नंबरला राणेसाहेब होते, त्यांना 1,90,000 मतं मिळायची काँग्रेसला, माझ्या पक्षाला 1,55,000 मतं मिळायची आणि त्याच्या खालोखाल शिवसेनेला 30-35 लाख मतं मिळायची. मी राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये गेलो, शिवसेनेची मतं 1,50,000 झाली जिल्ह्यामध्ये. कशी झाली? आपोआप झाली का? मतदार नेता गेल्यानंतर त्याच्यावर मतदार जातो, हे पहिलंच उदाहरण आहे महाराष्ट्रातलं. नाहीतर मतदार एकीकडे राहतो, नेता एकीकडे जातो. मी जनतेसाठी लढतो म्हणून जनता माझ्याबरोबर राहते. त्यांनी ही आकडेवारी बघावी आणि मग स्वतः ठरवावं की राष्ट्रवादीचं केवढं मोठं नुकसान त्यांनी स्वतः करून घेतलेलं आहे, हे त्यांनीच ठरवावं. त्यावेळची राष्ट्रवादीची मतं कुठे आणि आताची राष्ट्रवादीची मतं कुठे? आणि त्याच्यामुळे मला काय याच्यात बोलायचं नाही. मी अनेक वर्ष पवारसाहेबांच्याबरोबर काम केलं आहे, त्यांचा मी आदर राखतो. पवारसाहेबसुद्धा नेहमी माझ्याबद्दल चांगलं बोलतात, मी त्यांचा आदर राखतो. मधल्या नेत्यांनी आणि सिने कलाकारांनी येऊन इथं काही वक्तव्य करू नये अशी माझी त्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे. सिनेमामध्ये काम करा, सिरियलमध्ये काम करा, तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे, लोकांची कामं करा. जिथं लोकांची 100% काम होतात तिथं येऊन काहीतरी बोलायचं, काय अधिकार आहे तुम्हाला गद्दार म्हणायचा? तुम्ही तुमच्या लोकांशी हे राहिला का? तुम्ही कबूल केलेलं होतं की मी नाट्यसृष्टी सोडून देईन, चित्रपटसृष्टी आणि लोकांचे हे करेन, केलं का तुम्ही? तुमची गद्दारी नाही आहे का? आम्ही बघा सिल्कची वस्त्र हे केली आणि खादीची वस्त्र घातलेली आहे, तिसऱ्या पिढीची श्रीमंती आहे, पण कधी त्याचा माज नाही केला, कधी लोकांची वाईट नाही वागलो. आणि जो मनुष्य चांगला वागतो त्यालाच कोकणची जनता स्वीकारते, हे लक्षात ठेवा. माझ्या मतदारसंघाच्या वाटेला येऊ नका एवढंच तुम्हाला सांगतो. मतदारसंघामधली अनेक कामं मंजूर केली आहेत, फिशिंग विलेज मंजूर केलेलं आहे, असे प्रकल्प की जे भारतामधले पहिले प्रकल्प होत आहेत आणि ते माझ्या मतदारसंघात होत आहेत. पाणबुडीचा प्रकल्प आहे, भारतामध्ये खरं तर ती पहिली पाणबुडी ठरली होती. मधल्या काळात 2.5 वर्ष जर एक पर्यटन मंत्री, निष्क्रिय पर्यटन मंत्री झाला नसता तर आज पाणबुडीत प्रत्येकाला पाणबुडीत बसता आलं असतं. कशाला सांगायचं, काय बोलायचं, लोकांबद्दल काय बोलायचं, खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं, हे आता पुरे झालं. लोकं त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही.